नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे गोष्ट कामाची आणि माहिती तुमच्या फायद्याची. तर पुन्हा एकदा आपण एक नवीन असा विषय घेऊन आलो, नवीन भरती संदर्भात हा व्हिडिओ होणार आहे. यामध्ये तुम्हाला किती पदे आहेत, कोणती शैक्षणिक अर्हता आहे, फी किती आहे, या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहेत. थंबनेलवरून तुम्हाला कळलं असेल आजचा हा व्हिडिओ कशावरती होणार आहे, कोणत्या पदांच्या भरती संदर्भात होणार आहे. तर आजची जी भरती आहे staff Selection Commission यांच्या मार्फत घेण्यात येणारी जी भरती आहे दोन हजार पंचवीस आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची मिनिस्ट्री आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर या सर्व भरती येते, staff selection commission S S C. तर सर्वप्रथम आपण पाहूया की याच्यामध्ये कोणती कोणती पदं आहेत. तर पहिलं पद आहे ते डेटा एंट्री ऑपरेटर, दुसरं पद आहे कनिष्ठ विभाग लिपिक, विभाग लिपिक, कनिष्ठ सचिवालय सहाय्यक, अशा प्रकारची तीन पदं आहेत. तर एकंदरीत या तीन पदांची मिळून जागा अंदाजे आहेत त्या तीन हजार एकशे एकतीस, म्हणजे एकतीस एकतीस अशा एकूण जागा आहेत. या अंदाजामध्ये टेंटेटिव्ह जागा आहेत, याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतात, पण मोस्ट प्रोबेबली या जागा वाढतात. आणि ही जी भरती होणार आहे ही ऑल ओव्हर इंडिया आहे, त्यामुळे लक्षात घ्या. पदाचं नाव तुम्हाला सांगितलं डेटा एंट्री ऑपरेटर, कनिष्ठ विभाग लिपिक, कनिष्ठ सचिवालय सहाय्यक आणि पद आहेत एकतीस एकतीस, तीन हजार एकशे एकतीस. तर याच्यासाठी बेसिक शिक्षण काय आहे, तर तुमचं बारावी असलं पाहिजे. बारावी तुम्ही उत्तीर्ण असाल तर त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर परीक्षा ठिकाण, आपण आता महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये कोणती कोणती परीक्षेची केंद्र आहेत त्याची देखील आपण पुढे या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका, अर्धवट माहिती घेऊन पुढे जाऊ नका, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नोकरीचं ठिकाण ही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या असल्यामुळे भरती ऑल ओव्हर इंडिया तुम्हाला कुठेही पोस्टिंग मिळू शकतं. पण तुम्ही जर जास्त मार्क्स काढलात, मेरिटवरती आलात तर तुम्हाला मला वाटतं तुमच्याकडे ऑप्शन असणार की तुम्हाला job चं ठिकाण कोणतं चूज करायचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त या ठिकाणी अभ्यास करून मार्क मिळवण्याचा मित्रांनो प्रयत्न करा तुम्ही. तर अर्ज कोण कोण करू शकतं? महिला पुरुष बारावी उत्तीर्ण आहेत ते सर्व या ठिकाणी अप्लाय तुम्ही करू शकता.
त्यानंतर अर्ज फी आहे, लक्षात घ्या, फी आहे फक्त शंभर रुपये. आणि ज्या महिला कॅन्डिडेट आहेत आणि S C S T candidate आहेत त्यांना कोणत्याही प्रकारची फी नाही आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आणि एस एस सी म्हणजे staff Selection Commission ची हीच खासियत आहे. नाममात्र अतिशय या ठिकाणी प्रवेश फी असते, ठेवलेली आहे शंभर रुपये. आणि महिला आणि S C S T caste यांच्यासाठी कोणत्याही प्रकारचं शुल्क नाही आहे, म्हणजे फ्रीमध्ये आहे. तर नक्की तुम्ही या फायदा घ्या. तुम्ही जर लेडीज असाल आणि एस सी एस टी कास्टमध्ये तुम्ही असाल तर शंभर टक्के याचा फायदा तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे फी नॉमिनल एकदम शंभर रुपये अशी फी आहे. तर पोस्टनुसार आणि कॅटेगरीनुसार पुढे आपण पदांची माहिती पुढे या ठिकाणी घेतली जाईल. त्यांची वेबसाईट आहे, त्याच्यावरती तुम्हाला अजून माहिती मिळेल. वेबसाईट आहे त्यांची S S C dot G O V dot in, त्याच्यामुळे तुम्हाला अजून माहिती त्या ठिकाणी मिळून जाईल. बारावीच्या बेसवरती तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. त्यानंतर आहे वेतन. वेतन कसं आहे बघा, कनिष्ठ विभाग लिपिक म्हणजे lower division clerk, L L D C lower division clerk हे एस टू मध्ये येतं. त्यानंतर सातव्या वेतनानुसार data entry operator D E O हे एस फोर मध्ये आणि एस फाईव्ह मध्ये आहे. आणि data entry operator grade A हे एस फोर मध्ये येतं. आता यामध्ये तुम्हाला शैक्षणिक अर्थ सांगतो. बारावी पास हे बेसिक एज्युकेशन आहे, फॉर्म भरण्यासाठी तुम्ही एलिजिबल होऊ शकता. त्यामध्ये डीईओ आणि डीईओ ग्रेड ए हे ज्या हे पद in Ministry of Consumer Affairs, Food and Public Distribution Ministry, Ministry of Culture यांच्या जर अंडर येतं grade A, D O grade A, त्यांच्यासाठी फक्त बारावी सायन्स आणि ते देखील मॅथ्समधून तुमचं झालेलं आहे, लक्षात घ्या. या एकाच पदासाठी ही अट आहे, बारावी सायन्स आणि ते देखील मॅथ्समधून तुमचं झालेलं असलं पाहिजे. हे तुम्हाला सांगितलं डीईओ ग्रेड ए साठी. आणि बाकीचे जे दोन पदं आहेत त्यांच्यासाठी तुम्ही प्लेन कोणत्याही स्ट्रीममधून बारावी झालेलं असेल तरी तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करू शकता. तर पुढे जाऊया आपण. तुम्ही वय वयाच वया वयोमर्यादा त्यांनी दिलेला आहे एक एक दोन हजार सव्वीस पर्यंत जे खुला प्रवर्गातून अर्ज करणार असतील त्या उमेदवारांसाठी अठरा ते सत्तावीस ही वयोमर्यादा दिलेली आहे, लक्षात घ्या. आणि कास्ट एस सी आणि एस टी साठी त्या ठिकाणी पाच वर्षाचं शिथिलता दिली आहे, सूट दिलेली आहे. ओबीसी साठी तीन वर्षाची, पर्सन विथ डिसेबिलिटी यांच्यासाठी दहा वर्षाचं ओपनसाठी, कॅटेगरीमधले जे पी डब्ल्यू डी आहेत त्यांना आहे तेरा वर्षाचं त्या ठिकाणी सूट आहे. एस सी एस टी कास्टमधून जर पी डब्ल्यू डी पर्सन असेल तर त्यांना पंधरा वर्षाचे रिलॅक्सेशन आहे. त्याचप्रमाणे एक्स सर्व्हिसमॅनसाठी देखील त्या ठिकाणी रिलॅक्सेशन आहे एजमध्ये. पुढे आहे सिलेक्शन कसं होणार आहे. सिलेक्शन होणार आहे ते परीक्षेच्या परीक्षा होणार तुमची परीक्षा होणार आहे ते कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन होणार आहे. सी बी टी म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार तुमची. आणि ती परीक्षा देखील दोन टायर्समध्ये होणार आहे. परीक्षा घेणार दोन टायरमध्ये, दोन प्र त्याचे प्रकार आहेत. पहिल्या टायरमध्ये सांगतात की तुमची लेखी परीक्षा होणार. लेखी परीक्षा किती मार्काची होणार, तर तुमची दोनशे मार्काची लेखी परीक्षा होणार आहे. तर मग आपण फक्त टियर वनचं बघू, बाकी टियर टूची जी माहिती आहे ती आपण स्क्रीनवर देण्याचा प्रयत्न करू किंवा तुम्ही जी पी डी एफ आहे जाहिरात त्याच्यामध्ये पूर्ण तुम्ही माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर आपण टियर वनचा पहिल्यांदा थोडासा अंदाज घेऊया. त्यामध्ये इंग्लिश लँग्वेज पंचवीस प्रश्न पन्नास मार्क्स, जनरल इंटेलिजन्स पंचवीस प्रश्न पन्नास मार्क्स, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्क्स, जनरल अवेअरनेस पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्क्स असा एकंदरीत होणार आहे हा दोनशे मार्कचा पेपर. कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन तुमची होणार आहे आणि तुम्हाला कालावधी दिलेला आहे तो एक तासाचा. पी डब्ल्यू डी जे पर्सन असतील कॅन्डिडेट त्यांना थोडंसं वाढीव त्या ठिकाणी वेळ मिळतो, जो नियमानुसार आहे तो तुम्हाला वाढीव वेळ त्या ठिकाणी मिळणार. टायर टू मध्ये मला वाटतं टायपिंग टेस्ट पण लागणार, म्हणजे व्यावसायिक टेस्ट घेणार ते, ज्या ते पोस्ट आहेत त्यानुसार त्याची या ठिकाणी टेस्ट घेतली जाईल. मी स्क्रीनवर देईल तुम्हाला की टायर टू मध्ये काय काय येतं, किती मार्काचे आहे, ही सर्व माहिती त्या ठिकाणी पी डी एफ मध्ये दिलेली आहे. कोणताही फॉर्म भरण्याच्या अगोदर मी नेहमी आपल्या व्हिडिओमध्ये सांगतो की पहिल्यांदा तुम्ही त्या ठिकाणी त्या पूर्ण जाहिरातीचा अभ्यास करा, त्यानंतरच तुम्ही तो फॉर्म भरायला घ्या. तर परीक्षा केंद्र कुठे कुठे असणार, तर आपण खूप सारे परीक्षा केंद्र आहेत. पणजी आहे, अहम अहमदाबाद, गांधीनगर, राजकोट अशा ऑल ओव्हर, जसं बोललो मी की हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येतं, त्यामुळे ओव्हरऑल या ठिकाणी आपले परीक्षा केंद्र असणार. पण आपण महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे आहेत पहा, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, पुणे, मुंबई, नांदेड, नागपूर, नाशिक अशी जी मुख्य मुख्य शहरं आहेत आपली त्याच्यामध्ये तुम्हाला परीक्षा केंद्र असणार आहेत या परीक्षेची. आता फी फी किती आहे? ओबीसी ओपन यांच्यासाठी फक्त शंभर रुपये आहे. एस सी एस टी आणि तुम्ही जर फिमेल असाल, स्त्री कॅन्डिडेट यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी फी आकारण्यात आलेली नाही आहे. शंभर अतिशय नॉमिनल या ठिकाणी फी ठेवलेली आहे त्या ठिकाणी.
आणि मुख्य जी त्यांची वेबसाईट आहे ती तुम्हाला मी स्क्रीनवर देखील देईल, S S C dot G O V dot in. याच्यावर तुम्ही पहिल्यांदा व्हिजिट करा, पूर्ण माहिती घ्या, त्यानंतरच फॉर्म तुम्ही भरा. तर अर्ज करण्याचा दिनांक काय आहे? अर्ज करण्याचा दिनांक आहे तेवीस जून दोन हजार पंचवीस ते अठरा जुलै दोन हजार पंचवीस, म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस दिवसाचा कालावधी जास्तच तुमच्याकडे कालावधी आहे. आताच हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी पहिल्यांदा त्या वेबसाईटला व्हिजिट द्या, तिथे तुम्ही पूर्ण जाहिरात पहा. जाहिरातीमध्ये जे काही दिलेलं आहे जवळजवळ एकोणनव्वद पेजेसचं ती पी डी एफ आहे, त्याचा पूर्ण बारकाईने तुम्ही अभ्यास करा, त्यानंतरच तो त्या ठिकाणी फॉर्म भरायचा. त्याच्यामध्ये फॉर्म भरण्याचे देखील कसा फॉर्म भरायचा याबद्दल देखील माहिती या पी डी एफ मध्ये दिलेली आहे. काय तुम्हाला जर प्रॉब्लेम आला तर कुठे संपर्क करायचा याबद्दल देखील त्या ठिकाणी माहिती दिलेली असते. त्यामुळे पूर्ण आधी तुम्ही पी डी एफ त्या ठिकाणी रीड केली पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे, त्यानंतरच हा फॉर्म भरायला तुम्ही सुरुवात करा. त्यानंतर त्यांनी दिले की ऑनलाईन फी भरण्याची अंतिम तारीख आहे एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस, म्हणजे अठराला तुमचे फॉर्म भरण्याचा शेवटचा तारीख आहे आणि एकोणीस जुलैला तुमचं जे फी आहे ते फी भरण्याचा ऑनलाईन, मग ते एन एफ टी वगैरे गुगल पे वगैरे जसं ट्रान्झॅक्शन त्या प्रकारे आपण करतो ऑनलाईन, त्या सर्व त्या ठिकाणी तुम्ही करू शकता एकोणीस जुलैपर्यंत. एकोणीस जुलै ही शेवटची तारीख आहे ऑनलाईन फी भरण्याची. त्यानंतर त्यांनी टायर वन एक्झामिनेशनचं पण साधारण टाइम टेबल दिलेलं आहे. टायर वन एक्झाम ही होणार आहे आठ नऊ दोन हजार पंचवीस ते अठरा नऊ दोन हजार पंचवीस सप्टेंबर, म्हणजे आठ सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर ही त्या तारीख आहे टायर वन एक्झाम. आणि टायर टू ची एक्झाम साधारणतः फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस ला होणार आहे. म्हणजे तुम्ही अठरा सात म्हणजे जुलैला तुम्ही फॉर्म भरताय आणि तुम्हाला परीक्षेसाठी साधारण त्या ठिकाणी दोन महिन्याचा कालावधी आहे. म्हणजे फॉर्म भरल्यानंतर अजून एक महिना दोन महिन्यांचा तुमच्याकडे भरपूर कालावधी आहे, त्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही अभ्यास करा. मग बाजारामध्ये काही बुक्स आहेत, आता कोणते बुक्स आहेत ते पर्टिक्युलर मला देखील तेवढा त्याचा माहि-, त्याची माहिती नाही आहे. मी बुक स्टॉलला गेल्यावरती जर तुम्ही मुंबईमध्ये असाल तर आयडियल बुक डेपो दादर किंवा तुमच्या आजूबाजूला असे मोठे बुक स्टॉल असतील त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट देऊन या संदर्भात बुक्स असतील ते बुक्स घ्या, रेफर करा. त्यांनी फॉर्मॅट तुम्हाला दिलेला आहे कोणत्या प्रकारची कशा प्रकारची एक्झाम, कोणते प्रश्न असणार, कोणते प्रश्न रे प्रश्न येणार हे कोणी सांगू शकत नाही तुम्हाला. पण त्या ठिकाणी तुम्हाला थोडासा फॉर्मॅट प्रमाणे जर तुम्ही अभ्यास केलात तर तुम्हाला त्या ठिकाणी इझी जाईल. आणि या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग आहे, लक्षात घ्या मित्रांनो, निगेटिव्ह मार्किंग आहे झिरो पॉईंट पन्नास मला वाटतं प्रत्येक चुकीच्या हा निगेटिव्ह मार्किंग आहे. एमसीक्यू टाईप पेपर असणार आपला. प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी झिरो पॉईंट पन्नास असे निगेटिव्ह मार्किंग आहे. त्यामुळे तुम्हाला हाच सल्ला राहील, जे तुम्हाला खरोखरच शंभर टक्के गॅरंटी आहे असेच प्रश्न तुम्ही सोडवायचा प्रयत्न करा. सांगितलं तेवीस जून दोन हजार पंचवीस ते अठरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुम्हाला हे फॉर्म भरायचे आहेत. टायपिंगचा देखील त्या ठिकाणी तुम्हाला गरज आहे. पस्तीस मला वाटतं काहीतरी इंग्लिश आणि तीस हिंदी किंवा मराठी, म्हणजे जसे लँग्वेज असतील, कारण हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे, त्यामुळे रिजनल भाषा देखील तुम्हाला त्या ठिकाणी आलं पाहिजे. तुमच्याकडे डोमिसाईल वगैरे असले पाहिजे. डॉक्युमेंट जे रेग्युलर तुम्हाला लागतात, ज्या एक्झाम तुम्ही आतापर्यंत देत आला असाल, त्यामुळे तुम्हाला जास्त सांगायची काही गरज पडणार नाही. हेच आपले फोटो वगैरे, आयडेंटिटी कार्ड, तुमचा डोमिसाईल, जन्म दाखला, कास्ट असेल तर caste certificate, caste validity, N C एलमध्ये तुम्ही बसत असाल तर एन सी एल सर्टिफिकेट, हे सर्व तुमच्याकडे त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण माहिती ऐकून घेतलात त्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं जे चॅनल आहे गोष्ट कामाची, त्याला आजच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या मित्रमंडळीमध्ये तुम्ही या ठिकाणी शेअर करा, जेणेकरून आणि बेल आयकॉन दाबायला तुम्ही विसरू नका. आणि जेव्हा जेव्हा आम्ही असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करू त्याची प्रथम नोटिफिकेशन तुम्हाला जाईल आणि त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. पुन्हा एकदा धन्यवाद.